Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी. गुन्हे तपासात उत्कृष्ट कामगिरी तसेच रावेर तालुक्यात N D P S अंतर्गत मोठी कारवाई केल्याबद्दल पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पोलीस निरीक्षक विशाल जयस्वाल व त्यांच्या सहकार्यांचा केला गुणगौरव. जळगाव जिल्हा रावेर तालुक्यातील रावेर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात व महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर असलेले निसर्गरम्य पर्यटन म्हणून ओळखले जाणारे पाल येथील सीमा चौकीच्या हद्दीत असलेल्या मोरव्हाल परिसरात सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सुमारे सतरा लाख रुपये किमतीची तसेच एकशे एकाहत्तर किलो वजनाची गांजाची लागवड उद्ध्वस्त करून N D P S अंतर्गत गुन्हा दाखल केल्याची मोठी कारवाई रावेर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल जयस्वाल व त्यांच्या सहकार्यांनी केली. तसेच इतर गुन्ह्याच्या तपासकामी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल जयस्वाल व त्यांच्या सहकार्यांनी तत्परतेने गुन्हेगाराच्या मुसक्या आवळल्या व अनेक गुन्हे उघडकीस आणून उत्कृष्ट कामगिरी केली असल्याने जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल जयस्वाल, पोलीस उपनिरीक्षक तुषार पाटील, हेड कॉन्स्टेबल ईश्वर चव्हाण, प्रमोद पाटील उर्फ बिट्टू, विशाल पाटील, गोपाळ पाटील, श्रीकांत चव्हाण, भूषण सपकाळे यांच्या कामगिरीचे कौतुक करून सन्मानित केले.